आ हा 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 हा, काय ह्या आवाज, ह्या जंगलातला पाखराचा चिव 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 आवाज, कोयलचं गाणं गायनं, हा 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 हा, एकदम एकदम सुखद अनुभव भेटते, मस्त लागते. असं वाटते का पुऱ्या भीडभाड मधून दूर आलो, पुऱ्या टेन्शन मधून दूर आलो, असं खुल्ल वाटते मस्त.
हो बाई मुन्नी, खरंच गाड शांत लागून राहिलं हो बापा. हा नाही तर रोज बापा ढाब्यावर माणसाचे बायकायचे लेकरायचे किल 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 किल. हा कातावणं कुतावणं रमावर कातावतो, कोणावर कातावतो, कोणी खाते तर प्लेट आहे अशा तिथंच ठेवून देते, त्याच्यावर कातवा लागते. हो तर बापा बरं झालं. हा इकडे आता शांत लागून राहिलं मस्त, शांत असं जंगलामध्ये मस्त लागते. आणि आज ऊन बी पाय व माय कशी तपली नाही, केवढं साजरं लागून राहिलं. हो ना बिमला ताई, पहा बरं किती मस्त असं सुनहरा मोसम वाटून राहिला. हो खरंच किती मस्त असं हिरवं हिरवं वाटून राहिलं, असं मन असं ते खालं हिरवे हिरवे पानं फुलं अलग अलग, मन असं प्रफुल्ल लागून राहिलं, मन आनंद झाला, आनंद लागून राहिला, आनंद. नाही तर बस बाबा उठला गाबला चूल, उठला तो स्वयंपाक करा, भांडे घासा, झाडू करा, कपडे धुवा, बस याच्यातच आहे ते जीवन. हे एवढं चांगलं आपल्याला तर पावलेच नाही भेटत बाप्पा. हा माघाचा माणूस पाहतच ना बापा, ढोरं घेऊन जाते तर त्याला भेटते एवढा चांगला अनुभव. आणि मी तर घरातच राहतो बापा. हो चला पटपट आता समोर समोर चांगली लफाडाची सवानातली जागा पहा मस्त. तंबू बी बांधा लागन आपल्याला पहिले, जाता जाऊन पहिले तंबू बांधून घेऊ, पाण्याचा काही भरोसा नाही. आता ऊन तपते ना मग 4 वाजता पाणी येते माय. हो जाता जाऊन तंबू बांधून घेऊ, नाही तर हे आपले हे चादरा चुदरा सारे ओले होऊन जाईन. चला पटपट आता. चलो मुन्नी चल, होय समोर समोर. बाबा मुन्नी कुठून कुठून चालली हो? आणि तुझ्या मागं मागं आम्ही येऊन राहिलो, सारे दर्यानं खोऱ्यातून चालली काय तर? चांगली सवाना सवानातून चाल ना.
तर सवाना सवानातून कुठून चालू हो? तर जिकडे जिकडे मला रस्ता दिसून राहिला तिकडे तिकडे मी चालून राहिली बापा. नाही तर असं कर इंदिरा, तू ये समोर, तू होय समोर, मला उद्या त्या मांग.
काहून भेव लागून राहिलं का तुले समोर चालाले?
भेव कोणाला लागते व? भेव नाही लागून राहिलं मला. तू म्हणतो ना कुठून कुठून चालली दर्या खोऱ्यातून येतं काय म्हणून, म्हणून म्हणतो तू होय, तुला दिसन सवान सवान रस्ता, तर मी होतो त्या मांग, तू चाल सवान सवान रस्त्यानं.
माहित असेल ना आता मुन्नीले, आता ते 2 वर्ष आली तर Rain camping ला तिथे सारा जंगलच माहित असेल तिले तर. नाही हो मुन्नी, म्हणून तर चालली तू, बरोबर घेऊन चालली तू कुठं नेत तर.
आता हे पा माझ्या डोक्यावर एवढी मोठी थैली आहे झोरा, हा सगळे भांडे बर्तन याच्यात भरले आहे, हे आहे भारी. आणि मला काही बरोबर डोळ्यानं दिसून नाही राहिलं, आणि हातात आहे अजून ह्या तंबू. आणि मग मी जिकडे जिकडे मला रस्ता दिसून राहिला सवान सवान तिकडे तिकडे मी चालून राहिली बापा. आणि आता कोणी इंदिरा तू होय ना व, समोर तू होय ना, त्या हातीच्या त्या डोक्यावर नाहीये, तू होय समोर, मी चालतो त्या मांग मांग.
आणि चल चल चल, बरोबर चालली तू, बरोबर चाललो आपण. इकडेच पाहू एखादं चांगलं ठिकाण. इकडे पाणी आहे ना तिकडे, जिकडे चालली तू तिकडे पाण्याचं ठिकाण आहे, तिकडे चालली ना तू.
हा, आता कसं समजलं इंदिरा तुले? इकडेच पाणी बी आहे आणि पाण्याच्या बाजूनच चांगली सवान जागा बी आहे आपल्याला तंबू बांधाले आणि चांगली खडकाची जागा आहे चांगली गोट्याची. तर काय पाणी बी आलं तर चिखल झाला नाही पाहिजे तिथं. आणि तिकडे पाणी आहे जिथून मी वाहून नाही गेली होती तिकडे चालली मी म्हणून. पण आता तंबू दुसऱ्या ठिकाणी बांधू, तिथं बरोबर नव्हतं, एकदम पाण्यापाशीच होतं तर वाघा गिगाचा भेव होतं. आता थोडंसं खडकावर तिकडे जाऊ जरासं गोट्याईमध्ये. म्हणून तर मी बरोबर चालली बाबा या रस्त्यानं. तू म्हणतो दऱ्यातून खोऱ्यातून नेतो.
चला चला बरोबर चालली तू, चाल चाल, पण पाय बापा पाहू पाहू चला. ह्या गोटे शेवाळले गोटे आहे बरोबर, पाय तिकू टिकू ठेवा बापा, नाही तर पडान. पायजा बरोबर, खोऱ्या गिऱ्या नाले नुले गड्डे गुड्डे पायजा बरोबर, पडजा नको. हा, आपल्या जीवाला दुखापत झाली पाहिजे नाही. आपण आलो मजा करायसाठी, आनंद घ्यावासाठी, तर जीवाला शरीराला जराही दुखापत झाली पाहिजे नाही. असं चला बापा पाहू पाहू. मुन्नी घाई नाही, घाई नाही आपल्याला, आरामानं चला, पाहू पाहू चला.
घाई तर नाही विमलाताई, पण थोडंसं पाण्याचंच वाटते. आता पाणी गिनी येऊन पडलं तर मग आपला तंबू राहून जाईन बांधाचा.
पाणी बी आलं तर तंबू काय राहून जाईन का बांधाचा? पाणी बी आलं तर काही फरक पडत नाही, तंबू बांधता येते, पाण्यात बी बांधता येते.
पण पार्वती गोष्ट अशी आहे, आता कनी मस्त ऊन तपून राहिली सकाळपासून, आता खालची जागा मस्त अशी सुकली असन आणि मग आपण तंबू बांधू, आपल्याला जागा सुकली सुकली भेटन. हा, पाणी येवाच्या पहिले तंबू बांधू तर सुकली सुकली जागा भेटन आणि मग तंबू बांधल्यावर त्याच्यात काही पाणी गळणार नाही, तर आपण सुकू सुकू मस्त राहू अशी म्हणतो मी. म्हणून मी घाई करून राहिली, जराशी पाय उरकून राहिली. तुम्ही उरका नाही हो इंदिरा, पाण्याच्या पहिले तंबू बांधून झाला पाहिजे आपला.
हो बरोबर आहे, आपलं सामान बी आपलं पीठ कुठं आहे नाही गीतापाशी, सामान बी आपलं ओलं नाही झालं पाहिजे ना. तंबू बांधून झाला का मग पाणी आलं तर काही फरक नाही पडत. चला चाल बा मुन्नी, चला बापा पटपट. हो त्या मागं मागं येतो आम्ही, चाल बरोबर चाल.
या मग चला, या मांग मांग मांग, मी बरोबर नेतो.
चाल हो पिंकी, समोर मागं मागं नको, समोर समोर चाल बरं मा.
आई बापा रे, काय गड्डा होता काय हो बापा इथंच आ बापा तर
काय पडली काय हो बाबा? हट बापा, आणि तरी विमला ताई म्हणतेच हा का, पाव पाव चाला हो, पाव पाव चाला, घाईच कायची आली काय माहित हो, पडली काय हो?
अरे बापा रे, अरे बापा रे, बोललं लागलो ओ. काय बापा, काय कोणाचा नाट लागला ना, कोणाची पनोती लागली तर बापा, कोणाची भवारी लागली तर.
कशी पडली बा मुन्नी? हा, तुला एवढे मोठे नाला दिसला नाही का? तुला एवढा मोठा गड्डा दिसला नाही तुला? आरामानं उतरायचं तर अशी कशी पडली तिथं जाऊन ना? हा,
अहो काय हो, कशी पडली मी, आरामानं उतरत होती तर फरकन पाय घसरला ना हो. हे मा डोक्यावर देऊन दिल्या ना सगळं, पुरे भांडे माया थैलीमध्ये आहे, भारी तर भारी, खाली मला दिसत बी नाही आणि हातात बी माया ते आहे. आई आता मला उचलन काय का पाहतच राहन?
काय हो कधी काय काय करतो हो बापा, ती कधी येत तिकून येते तर इथूनच काय ते उतरली, ह्या तिकूनच पलटून येवत होतं तो बी ना बा. मुन्नी काय समजत नाही बापा, कशी कशी करत. हो ना बाई, हा ते तिकून ते पाय, हा तिकून येते ना, तिकून येते चांगली, इथून काय उतरायला चालली होती? हा
अहो मी म्हणलं अजून तिकून जात बस, अजून टाइम होईन म्हटलं, म्हणून म्हटलं इथूनच शॉर्टकट आहे, इथूनच उतरून इथूनच चढतो म्हणलं, म्हणून इथून उतरायला गेली बापा. आता तू घसरूनच गेली ना, आता काय करू, आता उतरली तर उतरली, पडली तर पडली, आता उचला ना मला. ये मा उरावर पडला आहे हे तंबू, याले उचला राहू देता माझ उरावर.
नाही नाही, उचलतो. पिंकी, वय वय वय, उचल काकुले. हा हा काकू, मी उचलतो तुम्हाला, थांबा. तुम्ही चिंता नको करा, मी येतो, मी उचलतो.
बरं झालं बापा, आता लेकरू आलं संगत, मला उचलाले तरी झालं. ये बापा पोरी, ये बाई ये, मला उचल बापा, नाही त्या बायका तर कामाच्या नाही बापा.
पाहिजो बापा पिंकी, आरामान आरामान जाय हा, घसरत घसरत. मी बसू बसू जातो नाही, मी बरोबर, मी नाही पडत.
ये व बाई ये व, उचल व बापा.
पाहिजो बापा पार्वती, तू इथं जाऊन पडशील तिच्या अंगावर, नाही तर आरामानं जाय बापा, जातो तर. काकू उठा, धरा माझा हात, उठा.
ये उचल बापा, ये तंबू उचल पहिले मग अंगाहून, ये उचलून तिकडे कर, मग माझ्या हात धर. या ना एखादा जण या ना बापा, काय पाहता होता तमाशा, लेकराले पाठवता, लहानशा पोरीले पाठवलं, उठाले उचलाले, तुम्हाला काय होऊन राहिलं?
येऊन राहिली हो मुन्नी, मी येऊन राहिली ना. हा, ठेव ठेव पिंकी, तिथंच ठेव, जास्त दूर नको नेऊ. ये होय उभी. लागलं का हो जास्त मुन्नी? काय खर्चंडा किरचंडा आलं काय हो मुन्नी? जास्त लागलं काय? हं? खरंच मुन्नी जास्त लागलं काय हो? हा, जास्त लागलं का तुला? उठणं नाही होऊन राहिलं का? जास्त लागलं काय हो मुन्नी? जास्त लागलं असेल तर चला बापा वापस. इथं फालतू इथं आपत नाही करायची आहे जंगलामध्ये, दवाखान्यात बी आहे नाही ना, आपण काही आणलं नाही. हा मुन्नी, जास्त लागलं काय? चल वापस घरी, चला वापस घरी, दवाखान्यात गी जातो, ते क्रीम गिरीम कमरीचे लावून देईन तर आराम होईल, नाही तर इथं तडफडत राहशील. चला वापस चला. मी पहिलेच म्हणलं, आपलं आलो मजा करायले, आनंद घेवाले, आपल्या अंगाला दुखापत झाली पाहिजे नाही, आपल्या शरीराले दुःख झालं पाहिजे नाही. हा मग काय कामाचा तो आनंद? मुन्नी चालतं का वापस? चला. हा मुन्नी चल वापस चल, जास्त लागलं असेल तर. जास्त कमरी लागले का कमरीला?
नाही नाही, जास्त नाही लागलं, जास्त नाही लागलं. मी बुदुक्कून पडली, मी शांताबाई कशी बुदुक्कून पडते तशी बुदुक्कून पडली मी, काही लागलं नाही जास्त. होतो मी उठून उभी, काही नाही होत.
वा मग लवकर उभी, आता पाणी गिनी यायला म्हणजे मग आपल्याला तंबू गिंबू बांधायला लागन. होय, नाही तर मग चाल घरी, चला घरी चला.
नाही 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 लागलं जास्त, घरी जावाची गरज नाही. घे पार्वती, धर माझ्या हात, हो, कर मले उभा.
गेले वाटते शांताबाई, नाही गेले वाटते या. हो गेल्या बापा, त्या गेल्या, करते त्या मजा मस्त. आता गेल्या त्या. आली होती ना मुन्नी, आली होती परवाच्या दिवशी ये स्टो मागाले. मी म्हणलं स्टो नेऊन काय करतो हो म्हणलं, राखेलच भेटत नाही ना आता. हा आता केरोसिनच भेटत नाही आता, तर मग काय स्टो नेऊन काय करतो म्हटलं, तर राहू दे म्हणे, मग गोट्याईवरच पाहा लागन म्हणे. मग आपत होईन मग शांताबाई, पाणी गिनी आलं तर स्वयंपाक कुठेचा करतील? तंबू मध्ये होते का एवढीशा तंबू मध्ये स्वयंपाक होते काय? जळलं गेलं तंबू तर काय करतील? हा चहा घेऊ लिक्स होऊन जाईन, तो चहाही नाही होत. खाली तर आपण सगळं हेच टाकलं राहते ना, वाकरीन बोंदरान, कुठं आपत होईन त्याची खावा पिवाची. पाण्यानं झडगिड लावली तर नाही. आपल्या आपण गेलतो तर आपल्यापाशी स्टोव होता, आपण स्टोववर करून घेऊ चहा गी थोडं थोडं. नाही एवढंही लागलंच राहते काय पाणी? जेव्हा उघाड तर भेटते का नाही थोडीशी, नाही थोडीशी उघाड भेटली तर करून घेत जातील. आफत कायची होते, हुशार आहेत त्या बी, त्याले बी अनुभव आहे ना 2 वर्षाचा, आता करतेत बरोबर. एका वर्षी नाही आपण स्वयंपाक कसा केला होता त्या तिथं नाही.
हो केला तर होता म्हणा, हुशार आहे, पण तू नाही मी नाही तर मग काय त्याची हुशारी. मला तर वाटते आफत होईनच होईनच त्याची आफत, आपण नाही गेलो तर. स्टोव बी नाही, गोट्यावर किती काड्या ओल्या होतीन, काड्या ओल्या झाल्या तर काय तिथं फुफू करत बसतीन. करते त्या बरोबर होते, सगळं होते. हो आपणही गेलो असतो हो शांताबाई, पण आता मासुनीची डिलिव्हरी झाली ना ऐन पावसाळ्यातच, आणि मासुनीची माय तर एवढी कठोर आहे ना, आली पावाले दोन डरेसा घेऊन आली लेकरासाठी, आणि अर्धा किलो ते कुटकी आणली, अर्धा किलो सोजी आणली, आणि अर्धा किलो गुळ आणला, आणि एवढंच आपला लहानसा टिफिन डब्बा नाही राहते लहानसा, त्या लहानसा डब्यामध्ये तूप आणलं, एवढं एवढं घेऊन आली. आता तिच्या ताकदीनुसार आणलं असं बाई तिनं, आता दुसऱ्यानं काय बोलतो, आणलं ना बस झालं. आपलं आपलं घर, आपली सून आहे, आपलं वारीस आहे, आपण करा, तू कर ना. त्यानं आणलं नाही आणलं तर त्याचं चालून जाते. आपल्या घरचं आपल्या घरचा खून होय. हो ना ठीक आहे ना, पण शांताबाई एवढं लक्षात येते मला बी, किती बी गरीब मायबाप राहिले तरी पोरीले डिलिव्हरीले तरी नेतात. हा एक शब्द नाही म्हणला. हा तिनं का चाल बाई आता तर डिलिव्हरी झाली, चाल आता राहायचो मापाशी, नाही चारती लेकाले, डाय तर राहतेच का नाही, वरण पोळी चारती, 8-15 दिवस नेती, नाही म्हणलं. राहू दे हो, तशी बी दुसरी डिलिव्हरी मायच्या घरी नाही राहत, आपल्याच घरी राहते दुसरी डिलिव्हरी. दुसरी दुसरी तर दुसरी पहिली बी नाही केली ताई ना, पहिली बी डिलिव्हरी नाही केली. हा मॅच केली पहिली बी, आणि दुसरी बी आता मीच करून राहिली. काही एक महिना राहतो बा, मा पोरीचाच करतो मी, नाही कोणाचा, मा पोरीचाच करतो, तसंही नाही ना, राहत बी नाही म्हणते. आले ना चालले गेले त्याच दिवशी, त्यांना सामान सुमान पाहिलं नातीन ना चालले गेले. असे राहते काय नान मायबाप? सून एकटीच आहे ना तू? हा त्याले तर मग आता तिची माय इथं राहील, ते इथं राहील, तर तिच्या बापाचा स्वयंपाक कोण करन, म्हणून नसन राहिली. कामाला जाणारे लोक, कामाला ते जाते तिची माय, आणि तिचा बाप तर पानठेल्यावर बसते, मग करून खाता नाही येत का थोडेसे दिवस? पोरीच्या घरी गेलं, पोरीच्या घरी आता आता सासू आहे म्हणून मी आहे म्हणून नाही, सासू राहिली असती तर मग नाही आणा येवा लागलं असतं तिले, नाही तर पोरीला नेवा लागलं असतं. आणि कोणत्या कोणत्या घरी तर सासू असून बी माय येते. हा सासू म्हणते मला लेकरू धरताच नाही येत म्हणते, अशा नाटकं करते सासवा कोणत्या कोणत्या. मग आणि माय येते करते एक महिना. इथं तर आपण नाटकच नाही करत, आपणच करून घेतो सगळं, तर चव नाही येते मग त्याइले सुनाईच्या मायाईले. राहू दे व गंगा, जाऊ दे ना, आपलं आपल्याला भारी आहे काय आता माया घरचं पाय बरं. हा मासुनीचे माय बाप, मैसून माय, मासुनीची माय किती रगड आहे, किती पैसा आहे, चांगला पगार कमावते, चांगली शेतीबाडी होते, तरी बी काय म्हणते मी ध्यान नाही देऊ शकणार, मी एकटीच राहतो, मी कामाला गेली तर कसं होईल, इथंच पाठवते ना. आणि मी स्वतःच घेऊन आली मासुनीले, पहिल्या वेळेस तिथंच करतो म्हणे डिलिव्हरी म्हणे, आणि 7व्या 8व्या महिन्यात बिमार पडून गेली होती, भरती होती दवाखान्यात. मी म्हणलं हे नाही बरं बापा, मायसून माझ घरी पाहिजे म्हणलं, मी घेऊन आले. मी नाही म्हणलं तुमच्या भरोश्यावर, मी माय मी करतो म्हणलं, घेऊन आले मी माघारी. आता दुसरे बी मिस करतो.
मी त्याच्या भरोशावर आहे काय? करा लागते आता हे एवढ्या ना बापा मासुनीचं झालं मग मग नाही मला करायला लागत, तर 1-1.5 महिना करा लागत, मग काय मग करते ते. आजी आजी काय म्हणते, काय झालं रे कृष्णा? ये ना इकडे ये ना, तिथूनच बोंबलून राहिला. आजी आजी आली, चल. आजी आली? आजी तर त्या दिवशी येऊन गेले रे, अजून आली काय? कोणती कोणती आजी आली? आते आजी आली, आते आजी, चल घरी तुला बोलावते. असं सीताबाई आल्या काय? बरं चाल तू, येतो मी. लवकर चाल आजी घरी. हो ना रे, येतो ना मी, चाल ना तू, येतो मी. चाल बापा शांताबाई, आता भेटला टाइम मानून दिले, आता आली ते पावाले. हो टाइम भेटते तसं तसं येतात लोक आपल्या आपल्या परिस्थिती टाइमानुसार. तसा फोन तर केला असेल ना तिनं पहिलेच तेव्हा? हो फोन केला होता, दवाखान्यातच फोन आला होता, कशी झाली डिलिव्हरी, काय झालं काय नाही, फोन आला होता. तर आता पाहिले आली. चल मग बापा जातो मी घरी, मोठी फटकड आहे बोलायला माही ननद, अजून बोलून बसल मले. चालली मी. हा हो जाय जाय. अजून किती दूर आहे व? लय वाकूत अजून चालूनच चालून राहिलो, चालूनच चालून राहिलो, काही ठिकाण आपलं येऊन नाही राहिलं बापा. अजून किती चाला लागन व? किती वेळ तर चालूनच चालून राहिलो, चालूनच चालून राहिलो बापा. आणि एक तर हे मानीत बसून गेलं, हे वध सगळं वध मानीत बसून गेलं आणि पाय बी दुखून गेले सगळे, आणि चालूनच चालून राहिलो लय वाकोचं. किती किती टाइम झाला चालूनच चालून राहिलो, चालूनच चालून राहिलो. अधिक किती दूर चालायला लागते वा?
काय आलंय काय हो जीवार आताच्या आता बापा? अजून तर लय बाकी आहे, पुरी कॅम्पिंग बाकी आहे आपली. आता जीवावर आलं काय? हा आनंद घेवाले आले ना जंगलाचा, घ्या ना आनंद. पाहणं केवढं मस्त दिसते, आवाज कसे मस्त. आता जीवार चालायचं, जीवार आलं काय? हं? मी एवढी पडून गेली तरी मी फुर्ती आहे मा अंगामध्ये, तरी मी चालून राहिली आता आनंद घेत घेत. आणि आलंय का तुमच्या जीवात चालाले? अजून चालायला लागते अजून थोडस.
नाही नाही बापा, आपल्या नाही आलं जीवावर. हे पार्वती हे विमलाताई, तुमच्या आलं का हो जीवावर चालाले? जीवावर नाही आलं बापा चालाले, पण का नाही पाय दुखले बापा, खरंच पाय दुखले. नाही वर तर डोकं मानेत बसून गेलं. लय दूर आहे काय अजून? अजून किती दूर चालायला लागन वा इंदिरा?
बस आता आलंच आहे, आता हे आलंच आहे आता आपलं ठिकाण. चला तिथं आणि बस तंबू बांधला का झालं आपलं, आलंच आपलं. चला आता या समोर समोर फटाफट.
फटाफट नाही बापा, अजून पडून जाशील व. हे मुन्नी आरामानं चला, आरामानं. उड्या नको मारू पिंकी, पडून जाशील गोट्यावर. चांगले चाल ना, गोट्या गोट्यानं काय चालून राहिली तर. आई मी चालतो बरोबर. काय होय हो बोबलून राहिला पिंकी, इकडे ये ना. हे पोटीकडे खरंच तुला काही झालं गेलं ना ता बाप मला उभं चिरण. इकडे ये, मागे ये. काय बोंबलून राहिलं काय नाही तिकडे तर. आई काय होय, काय बोंबलते होय, काय होय ते मला माहिती आहे का काय होय तर काय होय, काय होय इंदिर, काय असन बापा. चला हो फटाफट इथून निघा पटकन, काही मोठं जनावर गी असन तर लागन बापा मागो. थैले तोयले हात आहे आपलं.
इकडे ये म्हणतो तो पिंकी, अजून तिकडे अलग अलग उभी आहे, इकडे माझ्यावर.
काही नाही वय, काही नाही वय, भिवू नका, काहीच नाही वय. ते मेनक्या होय, माहित नाही का तुम्हाला मेनक्या होय? तर इथं पाणी किती डोबरे डाबरे पाणी लय आहे, तर मेनक्या बोंबलत राहते पाण्याच्या. आता पाणी येईन, पाणी येताना टायमाला बरोबर मेनक्या अजून बोंबलते. चला पोट पोट मेनक्या होय त्या, काही नाही होय पाण्यातल्या.
अलगच बोंबलून राहिले बाई इकडल्या मेनक्या तर, नाही तर अलगच बोंबलतेत ना आपल्या गावातल्या मेनक्या, ह्या तर अलगच आहे.
मोठे असन ना बिमलाताई, मोठे मोठे असन ना, मोठे मोठे मेनके असेच बोंबलते. कोणी कोणी मेनके तर लेकरावानी बोंबलते, असं भेव लागत होतो कोणतं जानवर आहे असं वाटते. आणि चला आता उभे राहू नका इथं, पाण्याचा टाइम झाला, मला तर वाटतं येईन पाणी. चला पटकन जाऊन फटाफट सगळे हातोमिरे हातोमिरे आपला तंबू उभा करून घेऊ. चला पटकन, आता इथंच आलंच आहे, आता झालं. हे बाय समजलं, असं राहावं लागते बाया तीन बाईनं. हा अशी उघडी फटफटी तशी जशी बाया तीनच नाही झाली तशा वाणी. हा डिलिव्हरी झाली तेव्हापासून तशीच होती काय? आणि ते लेकरू तसं असं एक कपडा घालून दिला त्याला ना, बस लंगोट लावून दिला, असं बांधून ठेवायला लागते त्याला.
कधी आल्या सीताबाई?
मी आता चालली. आणि तू हा डिलिव्हरी झाली सुनीची, लहानसं लेकरू आहे, ते घरी बसून आहे, उघडी फट आहे, आणि तू बाहेर हिंडून राहिली का? तू बाहेरच हिंडाचं काम आहे का तुले? समजत नाही का जरा बी? हा बोलली म्हणजे मग म्हणतं ननद बोलते म्हणतं, मग ननद बोलते म्हणतं, मग बोलायचं काम करता म्हणून बोलतो. आली मी अशी उघडी फट झोपल्या होत्या दोघे मायली की, लेकराच्या अंगावर काही नाही, तिच्या अंगावर काही नाही, कानाले बांधलं नाही, अंगावर घेतलं नाही. हा असं राहते का बाया तीन? अशी राहते काय?
सीताबाई आता मी काय म्हणू, तिला सांगू सांगू थकली ना मी. गरमीच होते म्हणते, कानाले बांधत नाही काही नाही, गरमी होते म्हणते, आणि ते पोरीले बांधलं म्हणजे ते चुलचुल होते म्हणते, मग किती सांगू मी?
कितीक सांगू म्हणजे अंगावर नाही तिच्या काही नाही. हा कानाले बांधलं तर एक पट्टा तसा कानाले बांधून ठेवा ती ना, तेवढं तुला अक्कल नाही काय? सांगता नाही येत तिले? आता आता जेवढी वच करशील तिची, तिच्या म्हातारपणी तिले कमी पडन. हा तिच्या म्हातारपणी ते कडक राहीन तर तुझी सेवा करन ते, म्हणून तिले कडक कर. हा तिले असं तसं वागू नको तिले. डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी काही मामूली नाही राहत, चांगली डिलिव्हरी तर सेवा झाली पाहिजे. असं काना कुणाले बांधून ठेवा, असं अंगावर ठेवा, हा कमसे कम 2 महिने तरी. आणि ते लेकरू पोटात राहते असं, आणि मग बाहेर आला म्हणजे त्याला पडलेवानी लागते, तर त्याला बांधून ठेवा लागते, तर त्याला झोप लागते साजरी.
सीताबाई आता ते झाली तेव्हा तर तिला बांधूनच आहे, तसंच बांधून ठेवतो मी, डॉक्टरनच तसं बांधून दिलं होतं तसं मी शिकली. आता 15-20 दिवस दिलं ना बांधून तिले, आता किती दिवस बांधू तिले? ते बांधलं म्हणजे ते कणारते मग हात बंद राहते तिचे, तर हात पाय हलवाले पाहिजे ते.
कमसे कम नाही काही तर 1 महिना तरी लेकराले बांधून ठेवा लागते पक्क. हा आणि मालिश करायला काय लागते तेव्हा खेळू द्यावं लागते थोडंसं, आणि झोपलं का बांधून ठेवा. मग ते तिले काय वाटते, मला धरलं आहे कोण, चांगलं झोपते. लेकराची झोप चांगली गेली तर चांगलं अंग पकडते. मग तिले खावाले काय काय देतो तू? लड्डू गिड्डू बांधले? हा तूप गी बांधलं?
हो सीताबाई, लड्डू बांधले, तुपही आणलं, खावा पिवाले विचारा ना तिले, मी काय मा तोंडानं सांगू, तिलेच विचारा कसं देतो खावा पिवाले तर.
टाइमशीर देता का बस टाइमच चुकवतो, तिकडे गोष्टीच करत हाकलत राहतो बाहेर.
टाइमशीर देतो ना, टाइमशीर देतो. आता एकटीच करून राहिली सगळे एकटीच. आता एवढ्या लोकांचं सगळ्याचं काम घरी मग घरामध्ये होते, एखाद्या दिवशी चुकते टाइम 15 मिनिट, नाही टाइमशीरच देतो. सांग ना पुष्पा, सांग ना, सांग ना तुझ्या आत्या बाईले, मला बोलून राहिल्या ना त्या. हा सांगतो सांगता तोंडानं तू काय वज होते नाही होत.
ते काय सांगन, ते तर तुले बिन मा सासूची चुगली मा सासूच्या समोरच सांगू काय म्हणून मला नाही सांगणार ते, ते चुपचाप राहीन, ते नाही सांगणार.
नाही तसं नाही आत्या, आई खावा पिवाले की चांगलं देते, वेळेवर देते. आणि हे बांधून मी का नाही, मला गरमीच होते म्हणून मी बांधून ठेवत नाही, नाही तर तसं काही नाही.
आता कुठं चालली आता, अजून चालली का गोष्टी करायला?
नाही नाही सीताबाई, आता तुमच्यासाठी चहा बनवतो ना. आता तुम्ही आल्या मी बाहेर होती, बस आता चहा बनवतो, पुष्पासाठी बनवतो आणि तुमच्यासाठी बनवतो.
4:30 वाजून गेले आणि अजून तिथे चहा नाही दिला. 4 वाजता तिला चहा देऊन देवाचा.
हो देतोच तो, 4 वाजताच देतोच तो, देतो ना आता, मानतो ना. तिच्या देखता बोलते जसं मी काही करतच नाही आतापर्यंत, काही केलंच नाही. माई ननद नाही सीताबाई ना लय शायनी आहे, पण आतापर्यंत कोण केलं, मॅच केलं ना, आता येऊन शायनी बनली अधुऱ्यासाठी. डोक्यावर पापड तडते, तड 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 तड. आता सहन करायला लागेल बाबा, आता काहीपर्यंत राहते आणि काहीपर्यंत नाही. आता हर गोष्टीला टोकन आता.